हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तांदळापासून एक पकोड्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मी तांदूळ म्हणजे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर ते 5 ते 6 तास भिजवले होते. त्यानंतर त्यातलं पाणी काढून आपल्याला ते तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहेत. तर मी आता त्यातलं पाणी नितळवून ते सगळे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. त्यानंतर हे थोडंसं आलं घेतलं आहे, त्याची साल काढून छोटे छोटे पीस करून घेतले. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, 10 ते 12 पानं आहेत कढीपत्त्याची. या 2 लाल सुक्या मिरच्या आहेत आणि त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, त्याचे आपल्याला तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहेत. आणि आता त्यामध्ये आपल्याला अगदी पाव कप किंवा एक कपभर पाणी म्हणू शकतो आपण, की ते तांदूळ फक्त वाटले जावे तितपत आपल्याला थोडंसं अगदी पाणी घालून हे सगळं आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता मी ते वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला पातळ वगैरे फार नाही करायचं आहे डोशासारखं वगैरे पीठ, हे आपल्याला त्याचे पकोडे करता येतील या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ते वाटून घ्यायचे आहे. तर बघू शकता साधारणतः अशा टाईप आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता ते मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर घालूयात त्यामध्ये काही मसाले. तर हे धना पावडर आहे, जाडसर कुटलेले धने आहेत ते, एक चमचा, एक चमचा जिरं घातले. त्यानंतर चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि अगदी पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. तर सोडा ऑप्शनल आहे, घातला किंवा नाही घातला तरी चालू शकते. त्यानंतर हे 2 मोठे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक चिरून घेतले. त्यानंतर हा कच्चा बटाटा आहे एक मोठ्या साईजचा, तो मी किसून घेतलेला आहे. तर तोही आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता हाताच्या साहाय्याने आपल्याला छान असं ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर ते मीठ वगैरे सगळं आपल्या पिठाला छान असं लागेल, त्यामुळे आपल्याला हाताच्या साहाय्यानंच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ काय आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे, हे रेडी झालेलंच आहे. आपण लगेच जरी त्याचे पकोडे केले तरी चालू शकतं. तर मी एका साईडला तेल गरम करत ठेवलेलंच आहे. तर तेल पण आता छान असं गरम झालं आहे. तर मी आता चमच्याच्या साहाय्यानं हे पकोडे घालून घेणार आहे. तर आपण नेहमी बनवतो त्यापेक्षा थोडे छोट्या साईजचे, कारण ते फुगतात पण आणि आतून शिजले पण जावेत म्हणून आपल्याला थोडे छोटे छोट्या साईजचे पकोडे याचे बनवायचे आहेत. तर मी आता चमच्याच्या साहाय्यानं सगळे असे तेलामध्ये सोडून घेते. तर बघू शकता आता छान असे मी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत पकोडे. आणि आता थोडेसे त्याला कलर यायला लागला की आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं ते पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडनं छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता छान असे आपले पकोडे तळून झालेले आहेत. तर आता ते मी काढून घेते.
तर याला काय फार असं तेल वगैरे पण राहत नाही, तेलकट वगैरे ऑइली वगैरे काही एक होत नाही आणि अगदी कुरकुरीत असे होतात. तर एकदा नक्की ट्राय करा तुम्ही पण अशा टाईपचे पकोडे. तर आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. कलर पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मी बाकी सगळे पकोडे फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता ते सगळे पकोडे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि नंतर त्याच तेलावर मी थोड्याशा मिरच्या तळून घेणार आहे. तर पकोडे म्हटलं की त्याच्यासोबत मिरच्या तळलेल्या छान लागतात. तर मी एक 7-8 मिरच्या, ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, तर त्या मी फ्राय करून घेतले. आणि आता ते मी एका प्लेटमध्ये काढून त्यावर टाकणार आहे फक्त थोडंसं मीठ, बाकी काही एक त्यामध्ये टाकणार नाही आहे. आणि बघू शकता आपले पकोडे छान असे प्लेटमध्ये रेडी झालेले आहेत. त्याच्यासोबत मी ग्रीन चटणी सर्व केलेली आहे. तर सॉस, ग्रीन चटणी कशासोबत किंवा अगदी कोरडे खूप छान लागतात. तर ही तांदळाच्या पकोड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर असंच भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.